yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरात श्री विष्णू महापुराण कथा आयोजित करण्यात आली होती. या कथेच्या सांगतानिमित्त yawal शहरातून भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येत आबालवृद्ध, महिला व पुरुष भाविक भक्त सहभागी झाले होते. शहरातून काढण्यात आलेली ही दिंडी लक्षवेधी ठरली. तर दिंडीचा समारोप झाल्यानंतर मंदिरात महाप्रसाद वितरण करण्यात आले. yawal येथे श्री महर्षी व्यास व श्री राम मंदिरात गेल्या शनिवारपासून संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा परमपूज्य मा ममता दिदी यांच्या सुमधुर वाणीतून सुरू होती. या कथेची सांगता मोठ्या उत्साहात झाली. या निमित्ताने श्री महर्षी व्यास मंदिराचा दिंडी सोहळा हा संपन्न झाला. मिरवणुकीला सुरुवात मंदिरापासून करण्यात आली. रस्त्यात भाविक भक्तांनी रंगबिरंगी रांगोळ्या काढून या दिंडीचे शहरात स्वागत केले. प्रथम कलशाची प्रतिमा रथात ठेवून रथ आधी निघाला, मग कलश घेऊन महिलांचा यात सहभाग होता. सदर महिलांनी भक्तिगीतं गायली. महिला भजनी मंडळात yawal तसेच राजोरा येथील महिला भजनी मंडळांनी एका सुरात भजनी म्हणत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. विविध प्रकारचे भजनं त्यांनी सादर केली. तसेच पुरुष भजनी मंडळांनी सुद्धा निरनिराळे भक्तिगीतं सादर केली. यात विजय महाराज टाकरखेडा यांच्यासोबत टाळकऱ्यांनी भक्तिगीत म्हणत साथ दिली. बोरावल, टाकरखेडा, विरावली येथील टाळकरी यांचा सहभाग या मिरवणुकीत होता. सदर कार्यक्रमावेळी सजवलेल्या पालखीमध्ये श्री महर्षी व्यासांच्या पादुका व फोटो ठेवण्यात आला होता. भाविकांनी श्री महर्षी व्यासांचे दर्शन घेण्यासाठी दुतर्फा गर्दी केली होती. भाविकांना यावेळी खडीसाखर प्रसाद म्हणून वाटण्यात आली. मिरवणूक श्री महर्षी व्यास मंदिरापासून शहरातील रेणुकादेवी मंदिर मेन रोडाने चावडीवरून बारीवाडा, महाजन गल्ली, वाचनालय मार्गे देशमुखवाडा आणि महादेव मंदिरापर्यंत काढण्यात आली. त्या ठिकाणी समारोप करण्यात आला. मिरवणुकीमध्ये श्री महर्षी व्यास मंदिर संचालक मंडळ तसेच शहरातील इतर भाविक भक्त मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. तर या दिंडीचा समारोप महादेव मंदिरा ठिकाणी करण्यात आला आणि श्री महर्षी व्यास मंदिरात या संगीतमय श्री विष्णू महापुराण कथे सोहळ्याच्या समारोप निमित्त काल्याचे कीर्तन पार पडले आणि त्यानंतर भाविक भक्तांमध्ये महाप्रसाद वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात yawal शहरातील श्री महर्षी व्यास व श्री राम मंदिरात संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा संपन्न झाली.
आम्ही धक्के बस चालेल ना.
व्यासो नारायण नारायण नारायण, व्यासो नारायण, व्यासो नारायण, व्यासो नारायण नारायण नारायण.
खेडतो पावागड रे, खेडतो पावागड रे, से नागर बके, से नागर बके, पंखेडा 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 पंखेडा.
बहुत जन्मेचे साखडे, बहुत जन्मेचे साखडे. हा कुंडातले पुढे, कुंडातले पुढे. परब्रह्म सावडे, परब्रह्म माळ माळेले वाचा दिसताल आज मला लागले आज मला लागले आज मला लागले.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.